ठीक आहे. भारतीय जनता पार्टी अणुशक्तीनगर विधानसभेच्या वॉर्ड एकशे चव्वेचाळीस मध्ये आज हा महिलांचा हळदी कुंकू सन्माननीय सगळ्यांचे लाडके दिनेश पांचाळजी तसेच या देवनार मानखुर्द मंडळाच्या अध्यक्षा उर्मिला निकम यांच्या नेतृत्वात आपण इथे संपन्न करतोय. आलेल्या सर्व महिला शक्तींचं, माता भगिनींचं मी या ठिकाणी स्वागत करतो. गाण्यांची सुरेल मैफिल अशी सुरूच राहणार आहे. तत्पूर्वी आपण एक खेळ घेणार आहोत. आमच्या ह्या गाईडलाईन्स देणारे आमच्या मार्गदर्शक आहेत सुजाताताई निंबाळकर, यांनी काही गे गेम अरेंज केलेत. मी उर्मिलाताईंना विनंती करतो, बसलेल्या महिलांपैकी खेळ खेळायचे आहेत ना, तीन पैठणी या बसलेल्या जमावांमधल्या तीन महिलांना मिळणार आहेत. त्याचबरोबर रजिस्ट्रेशन करताना सगळ्यांनी लकी ड्रॉ घेतला असेल, एक कुपन काहीतरी घेतलं असेल, बरोबर? जर कोणी घेतलं नसेल तर आत्ता घ्या. आपलं नाव, नंबर सांगून तिकडे तो लकी ड्रॉचं एक कुपन तुम्हाला मिळणार आहे. त्याची अनाउन्समेंट नंतर होणार आहे. त्याच्या आधी बरेचसे खेळ आहेत. एक खेळ आपण खेळणार आहोत आता. मी उर्मिला निकम यांना विनंती करतो, आपण दहा महिला पुढे घ्या, दहा महिला. आज हा जो हळदी कुंकूचा कार्यक्रम आपण करतोय आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आहे आणि त्यात आपल्या पतीचं नाव घ्यायला काही हरकत नाही. तर मी विनंती करेन की आपलं नाव सांगायचं आणि एक उखाणा घ्यायचा आहे. सुरुवात आपण इथून करूया. काय ताई नाव आपलं? विद्याताईंना मी विनंती करतो की एक उखाणा घ्या, त्यामध्ये नाव देखील येईल.
छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करते वाकून, गणेशरावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी. मला आवाज येऊ दे बरं. जय भवानी, जय शिवाजी. नाव घ्या, तुमचं नाव सांगा, नाव घ्या.
पल्लवी संदीप सरगर. दया क्षमा शांती तेथे ईश्वराची सावली, दया क्षमा शांती तिथे ईश्वराची सावली, संदीपरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
अरे वा, यात संदीपराव देखील आहेत, त्यांची माऊली म्हणाली. Very good.
Kalpana Ram Chavan.
Arpita Vilas Chavan. अ, गणपतीच्या मंदिराला सोन्याचा कळस, विलासरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
टाळ्या टाळ्या वाजवा जरा.
सगळ्यांनी टाळ्या वाजवायचे.
ज्योती निखिल सावंत. अनिता सुभाष मस्कर.
प्राची प्रीतम घाग. ताटभर दागिन्यापेक्षा माणसे असावीत घरभर, प्रीतमेश्वरांचं नाव घेते आशीर्वाद सात जलंबर.
सुवर्णा दीपक कांबळे. पहाटेच्या वेळी उमलली कळी, दीपकचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
माधुरी प्रभाकर परब. जन्म दिला मातेने, पालन केले पितेने, प्रभाकरांचं नाव घेते पत्नी या नाते.
नागपूरची संत्री, अ, नाशिकची द्राक्ष, सुरेशरावांचं नाव घेते तुम्हालाच ठेवून साक्ष.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या.
चला या. Thank you. अजून कोण राहिलंय? तुम्ही नाही या. Thank you. कोण आहे अजून? हा, थोडा वेळ, थोडा वेळ या. मैं हूँ वो झोंका मस्त हवा का, संग तुम्हारे चलता रहूंगा. जब से हुई है तुमसे मोहब्बत, मिलता रहा हूँ, मिलता रहूंगा. मैं हूँ वो झोंका मस्त हवा का, संग तुम्हारे चलता रहूंगा. जब से हुई है तुमसे मोहब्बत, मिलता रहा हूँ, मिलता रहूंगा. ओ तुमसे अच्छा कौन है, दिलो जिगर लो जान लो, हम तुम्हारे हैं सनम, तुम हमें पहचान लो. ओ तुमसे अच्छा कौन है, दिलो जिगर लो जान लो, हम तुम्हारे हैं सनम, तुम हमें पहचान लो. बार बार देखो, हजार बार देखो, कि देखने की चीज है हमारा दिलरुबा. ताली हो, ताली हो, ताली हो. बार बार देखो, हजार बार देखो, कि देखने की चीज है हमारा दिलरुबा. ताली हो, ताली हो, ताली हो.
टाळ्या वाजवा, टाळ्या, टाळ्या, टाळ्या वाजवा आजींसाठी.
हाँ जी हाँ, और भी होंगे दिलदार यहाँ, लाखों दिलों की बहार यहाँ, पर ये बात कहाँ. हाँ जी हाँ, और भी होंगे दिलदार यहाँ, लाखों दिलों की बहार यहाँ, पर ये बात कहाँ. ये बेमिसाल हुस्न लाजवाब ये अदा, ताली हो, ताली हो, ताली हो. बार बार देखो, हजार बार देखो, कि देखने की चीज है हमारा दिल ताली हो, ताली हो, ताली हो.
म्हणजे तिथे बसल्यानंतर आपण झिरो आहे आणि त्यात मावशी आहेत ना, फर्स्ट गाण्यापासून इथे एन्जॉय करतायत, त्यांच्यासाठी जोरात टाळ्या.
विशेष टाळ्या, तुमचं मनपूर्वक अभिनंदन.
कसं वाटतंय ताई? मस्त वाटतंय ना?
Hello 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 ठीक हॅलो हॅलो हॅलो.
कसं वाटतंय सगळ्यांना? कसं वाटतंय आजी? छान वाटतंय ना? फ्रेश वाटतंय ना एकदम? कसं वाटतंय आजी?
सर्व महिला शक्ती कृपया जरा इकडे लक्ष द्या.
कसं वाटतंय? छान वाटतंय ना?
आपल्या ज्या कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी रजिस्ट्रेशन करतायत, कृपया सगळ्यांना विनंती आहे थोडं पटापट करा, कारण आपल्याकडे वेळ फार कमी आहे.
अजून पण खूप मजा येणार आहे बरं का. सर्वांनी खुर्ची सोडू नका, शेवटपर्यंत थांबा.
गेम्स खेळायचे आहेत, गाणी ऐकायची आहेत आणि हळदी कुंकू संपन्न करायचं आहे मोठ्या उत्साहात. सगळ्यांनी एक घोषणा द्यायची आहे.
कसं वाटतंय ताई?
बोला भारत माता की, भारत माता की.
कसं वाटतंय?